आता मात्र तुमची मात्र कमाल मात्र झाली मात्र मला मात्र तुम्ही मात्र आशीर्वाद मात्र द्या मात्र.
मातीर केलं त्या आशीर्वादाचं पार. असून दे असून दे, आयुष्यभर रणकी रहा.
तुमच्या तोंडात पडली माती तुमच्या आयुष्यभर रडकी राहायला सांगता वय मला.
आ? अगं मी तुला आधीच म्हणलं होतं मला आशीर्वाद देता येत नाही. मी कधी कोणाला आशीर्वाद दिला नाही. आशीर्वाद देता येत असता तर मी या गाढवा गा आ? अयो हे काय गंगे, अयो हे काय,
वय गाढवच आहेत
किती आहेत
तीन आहेत
मुळात आपले गाढव किती?
दोन. आ?
आणि मग तिसरं आलं कुठून? चमत्कार झाला कसा काय या दोघांनी एका रात्रीत?
हं?
पण हे दोघं तर काळे आहेत. अरे हे आलं कसं? का ह्यांचा लळा लागून हे थोडं आलं? हा चमत्कार झाला कसा गंगे?
धनी गाढवच आहे.
हा आ तुला काय अक्कल आले का? अगं गाढव जरी असलं तरी असं त्याच्या अंतर्भागात डोकून बघत जाऊन ये गंगे, एखाद्याला नाही आवडत.
<laughs> पर काही म्हणा धनी, मला हे गाढव लई आवडलं, लई चिकन हाय.
हा असं असं आहे ना?
वय वय
मग समजा जर मी घरात नसलो आणि ह्याचा मालक जर घरी आला तर तू काय त्याला नाही म्हणू नको.
वय वय कशाला
गाढव परत द्यायला.
असं म्हणा ना मग.
हा हा हाय ना?
पर काही म्हणा धनी, हे गाढव लई चिकन हाय. लग्नाआधी तुम्ही शेवया चिकनागत दिसायचे.
<laughs> असंच असतं गंगे.
<laughs>